हे आमची ताई, यांचे वडील अण्णा एक आदर्श माणूस. एक सूचना आहे, आधी कष्ट मग फळ, कष्टची नाही ते निष्फळ. आयुष्यात जर कष्ट नाही केले तर आयुष्य व्यर्थ आहे. अण्णांनी प्रचंड कष्ट उपसली. वंजारीवरनं एरंडोलला आल्यानंतर वंजारीलाही ते विहीर खोदण्याचं काम करायचे, पडेल ते काम करायचे अण्णा. माझ्या आईच्या वर्गात ते होते आणि एरंडोलला आल्यानंतर त्यांचा प्रवास मी जवळून पाहिलाय. अत्यंत प्रेरणा देणारा बाप. येत्या सोळा तारखेला जागतिक स्तरावर फादर डे साजरा होतोय, बापाचा दिवस. खरं तर प्रत्येक दिवस हा बापाचा सन्मानाचा असतो, पण बापाचा सन्मान होताना मला कुठे दिसत नाही, आईचा सन्मान होताना मला कुठे दिसत नाही. पैसा खूप आहे लोकांकडे, पण अशा कार्यक्रम घेण्यासाठी कोणी पुढाकार पण घेत नाही. पण प्रवीण महाजन आता पुढे आलाय. दोन हजार एकोणीस पासून आपण आईंचा गौरव करायला सुरुवात केली, या वर्षी पण केला. आता बापाचा गौरव करायचा आहे. बाप किती संघर्ष करतो मुलांसाठी, किती यातना भोगतो, वेदना भोगतो, दुःख भोगतो, त्याची भावना आपण कधी समजून घेतली आहे का? जाणून घेतलंय त्याचं मन कधी आपण? फार थोडी कुटुंब असतात अशी की जे बापाला समजून घेतात, बापाला जाणून घेतात, बापावर भरभरून प्रेम करतात. बाप आणि आई गेले ना देवा घरी, नाही कधी येत परत. म्हणून जोपर्यंत आपले आई वडील आपल्या जवळ आहेत तोपर्यंत बोला त्यांच्याशी. काल परवा पाहिलं मी, आपल्या आईशी बोलत नाही लोक, आपल्या आईशी एक मुलगी बोलत नाही, मुलगा बोलत नाही. बापाने एवढे कष्ट उभे केले, शेतीबाडी घेतली, त्याला साधी भाकर मिळते. काय चाललंय समाजामध्ये? खूप पैसा आहे तुमच्याकडे, काय कामाचा तो? तुमच्या बापानेच कमवलेली इस्टेट आहे ती. मग आईला जर चतकोर भाकर देत नसू तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. पण आमचे अण्णा, अण्णांचा माऊलीवरती वडिलांवरती प्रचंड जीव होता. म्हणजे सर्वच काकांचा, आमचे तुकाराम काकाही मला आज सांगावे लागतील, खरंच आदर्श माणूस. खूप संघर्ष त्या माणसाने पण झेलला. आज मुलं, एक मुलगा विदेशात आहे, एक मुलगा पुण्यात आहे. जे दारिद्र्य काकांच्या वाट्याला आलं, वेदना आली, नोकरीला जरी असले तरी, पण आज मुलं सुखात आहे त्यांच्या आशीर्वादाने. आणि आज या ठिकाणी पण आमचा नरेंद्र एका मोठ्या हुद्द्यावरती आहे एस टी महामंडळामध्ये. अण्णांना जेव्हा माझ्याकडे आले अण्णा, म्हटले की मुलगा लागला म्हणे आपला एस टी महामंडळामध्ये, खूप चांगली गोष्ट आहे. मी अण्णांना म्हटलं, अण्णा तुमच्या कष्टाचं चीज झालं. नरेंद्रने प्रामाणिक प्रयत्न केले, परिश्रम घेतले आणि त्याला यश मिळालं. सर्वात मोठा जर आनंद अण्णांना केव्हा झाला असेल तर नरेंद्र जेव्हा नोकरीला लागला ना, कुठल्याही कुटुंबात जर मुलं सरकारी नोकरीला लागला, आनंद होतो की नाही आपल्याला? तसा आनंद या बाप माणसाला झाला. हा बाप एक सहज साधा सरळ मार्गी जगणारा नव्हता, इमानानं जगणारा होता. जर मनात कटप कपट राहिलं असतं, लोकांना लुटण्याची भूमिका राहिली असती. आजकाल पाहतो समाजामध्ये अनेक लोक जातात, लुटतात अक्षरशः लोक. पण या बापानं कुणाकडनंही फारसे एखादं काम असेल, कुठला पैसा घेतला नाही. पंढरपूरची तीर्थयात्रा पण असेल, काही पैसे कमी आहेत का तरी चला या. म्हणजे आनंद यात्री, आनंद वाटणार हा माणूस होता. तर अशा या गोड माणसाविषयी आधीच्या वक्त्यांनी खूप काही सांगितलं आणि मी तुमचा वेळ पण घेऊ इच्छित नाही, कारण बाप पण सांगितलं गेला पाहिजे. हा जागर आहे आज बापाचा. आपण नको तिथं एक तास थांबतो, दोन तास थांबतो, निकाल लागला आता काल परवा, दिवसभर टीव्ही समोर होतो आपण, पण बापाविषयी ऐकायला आपली मनस्थिती नसते. बापाविषयी जर दोन शब्द ऐक सांगेल ना आपल्याला, आईविषयी सांगेल ना, तर तिथं आपल्याला असं वाटतं की कधी उठू इथून, कधी बाहेर जाऊ. का होतं असं? हा, अरे ज्या बापानं आईनं तुम्हाला घडवलंय त्या बापाविषयी पाच मिनिटं आपण ऐकू शकत नाही. तर मित्र हो, जाता जाता बापावर मी अशा पंचवीस तीस कविता लिहिल्या आहेत, ज्या कवितेला मला तीन महाराष्ट्र, तीन जिल्ह्यांमध्ये, तीन राज्यांमध्ये मला स्थान मिळालं. माझी कविता पोहोचली घराघरामध्ये, महाराष्ट्रात तर पोहोचलीच, पण गुजरात आणि एमपी मध्ये देखील माझं कौतुक झालं. माझं नाही, या माझ्या बापाचं. हा जो बाप आहे जो रोज सकाळी घराबाहेर पडतो, धोके स्वीकारतो, का तर या घराला सुख मिळावं म्हणून, झाडासारखी सावली मिळावी म्हणून. तर ऐकूया आपण बाप आनंदाची कुरविल कुल्ली, बाप आनंदाची गुरुकिल्ली, बाप हिमालयाची सावली. अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बाप, अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बाप, पोरांशिवाय कधीही घरी जेवत नसतो बाप. नवे कपडे पोरांना, आता प्रत्येक मुलाकडे नवे कपडे असतात, अनेक कपडे असतात, पण त्या काळामध्ये ना अण्णांकडे मला नाही वाटत छान छान कपडे असतील. नवे कपडे पोरांना, जुने कपडे घालत असतो बाप, घरी कुणी नसताना एकटाच स्वतःशी बोलत असतो बाप. चार भिंतीच्या विश्वाला रोज आकार देतो बाप, पोट भुकेले जरी मोठ्याने ढेकर देतो बाप. दुष्काळाच्या झडा सोसता नेहमी हसत असतो बाप, स्वतःसाठी जगणे नाही, वादळ वारा झेलत असतो बाप. रोजच्याच वेदनांशी न हारता रोज लढत असतो बाप. कधी आतल्यात न सांगता रोज रडत असतो बाप. कविता खूप मोठी मित्रो. ही कवितेचा जन्म काहींना माहीत असेल, काहींना नसेल माहीत. ही कविता अशासाठी लिहिली, नव्वदला मला एक धडा होता दहावीला की बाप कसा असतो, तापट असतो, संतापी असतो, रागीट असतो आणि दारू पिऊन धिंगाणा घालणारा असतो. मला सांगा, समाजातले सर्वच बाप असे आहेत दारू पिऊन धिंगाणा घालतात? एखादा असेल अपवाद, पण नाईन्टी नाईन पर्सेंट माझा बाप आदर्श आहे. आणि बाप राग व्यक्त करतो म्हणजे काय, बापाच्या रागामागे प्रेम असतं, माया असते. हेच तो लेखक विसरला. आणि म्हणून मला त्याचं विधान खोडून काढण्यासाठी या कवितेचा जन्म झाला, ज्या कवितेला सर्वत्र सन्मान मिळतोय. शेवटच्या ओळीकडे मी वळतोय. धाक दरारा दबदबा, धाक दरारा दबदबा, आतून कोमल असतो बाप. धाक दरारा दबदबा, आतून कोमल असतो बाप. कधी आकाश कधी प्रकाश, घराचा सुगंध असतो बाप. शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप. शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप. आईच्या माये सारखाच, आईच्या माये सारखाच महान असतो बाप, महान असतो बाप.